तर मित्रांनो, आज हनुमान जयंती आहे म्हणून मी गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळ करण्यासाठी आलेलो. गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर भूक जास्त लागते म्हणून वडापाव खायला घेतला. तर मित्रांनो, मी इथे आल्यानंतर वडापाव खाल्ल्याशिवाय जात नाही. इथे जे वडापावचं दुकान आहे तिथे टेस्टी वडापाव भेटतोय. वडापाव खाऊन झाल्यानंतर मी घरी निघालो. घरी आल्यानंतर बघतो तर काय, आमच्या घरासमोर एक सोलर पॅनल लावायचं काम चालू होतं. खूप बरं झालं इथे सोलर पॅनल लावला तर, कारण की रात्री इथे अंधार खूप असतो आणि मुलं पण इथे बसतात गप्पा गोष्टी करण्यासाठी. तर एक चांगली गोष्ट झाली, सोलर पॅनल लावल्यामुळे इथे चांगला उजेड पडेल. ही आहे आमची जिल्हा परिषद शाळा. चला तर तुम्हाला आतमधून कशी शाळा आहे ती दाखवतोय. बारक्यामधलं घे ना. कसं काय? 100ला 4 किलो. 100चं घे ना. मधलं घे.
आज आमच्या गावात जत्रा भरलेली आहे.